आज उपासनाचा तिसरा दिवस आहे. मी एक पंच्याण्णव वर्षाचा मनुष्य आहे इथं. आज चार वर्ष आम्ही गाळामध्ये लोळतोय, त्याचा विचार नाही करती. आज तीन दिवस झाले बिन अन्नापाण्याची आमची लोक इथं बसली आहेत. त्याचा सुद्धा सरकार विचार काय करीत नाही. काय माणसांनी काय मरायचं काय तर हा याचा विचार करून आमचा रस्ता खुला करा, ही मेहरबानी हात जोडून तुम्हाला सांगतो. हा तोंडात मारून घ्यायची बारी आली आम्हाला. गाळागुळामध्ये रात्र इथं लेकरं बाळा आमची कशी जायची खाली आणि कशी वर यायची, रस्ता नाही पिंपळगावला. असा अन्याय झाला पिंपळगावानी आमच्या. हो हा आमचं रस्ता खुला करा, हीच मेहरबानी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरकारला, ताबडतोब आमचा रस्ता खुला करा, आम्हाला मोकळं करा, नाही तर आम्हाला एक एक दिवस अन्न म- मरायची बारी आणली तुम्ही या लोकांनी. हा बस एवढीच माझी विनंती, बाकी दुसरं काही नाही बाबांनो. आमचं रस्ता खुलं करा, ही मेहरबानी करा, असं करा असं नका, हात जोडून विनंती आहे तुम्हाला सरकारला.
मी बाळू शांताराम केदारी, पिंपळगाव रहिवासी, अ, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. माझं शिक्षण अ, पिंपळगाव येथे पहिली ते दहावीपर्यंत झालेले आहे. मला एवढं आठवतं की मी ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस शाळेत असताना सगळे रस्ते खुले होते, बैलगाड्या फिरत होत्या, सगळं व्यवस्थित होतं. पण काही लोकांनी रस्ते अडवलेले आहेत आणि गावठाणाचे जे पानन रस्ते आहेत हे खुले करावा, नाहीतर आम्ही आमरण उपोषण, आम्हाला निर्णय दिला नाही तर आम्ही इथं आ- आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मला सरकारला विनंती आहे का बुवा आमच्या ह्या मान्य पूर्ण करावं ही विनंती.